उपमुख्यमंत्री अजित पवार हे सध्या पुण्याच्या जुन्नर तालुक्यात आहेत आणि आज अमोल कोल्हे, राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांच्या शिरूर या लोकसभा मतदारसंघात सध्या अजित पवार पोहोचलेले आहेत. आणि शरद पवार यांनी खरं तर काही दिवसांपूर्वी शिरूरच्या लोकसभेत जुन्नर इथं ते दाखल झालेले होते आणि इथं शरद पवार यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं आणि त्यानंतर आता काहीच दिवसांनी अजित पवार सुद्धा इथं दाखल झालेले आहेत आणि इथं सुद्धा ते आपलं शक्ती प्रदर्शन करणार असल्याचं बोललं जातं. एक मेळावा पार पडणार आहे अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि खरं तर अजित पवार यांच्या या दौऱ्याला सुद्धा आता कुठेतरी महत्त्व प्राप्त झालंय. याला कारण ठरलंय ते म्हणजे यापूर्वी जे अजित पवारांनी खासदार अमोल कोल्हे यांना जे ओपन चॅलेंज दिलं होतं त्यामुळे या अजित पवारांच्या आजच्या या दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालंय. अमोल कोल्हे यांना येत्या निवडणुकीत पाडणार म्हणजे पाडणारच असं थेट आव्हान, खुलं आव्हान अजित पवारांनी दिलं होतं, ज्यावरून आरोप प्रत्यारोप झाले होते. अजित पवार गटाकडून सुद्धा यावर बोललं गेलं किंवा मग शरद पवार गटाकडून सुद्धा यावर प्रतिक्रिया आल्या. स्वतः अमोल कोल्हे यांनी सुद्धा यावर आपलं मत मांडलं. ज्यावेळेस अजित पवार यांनी हे चॅलेंज दिलं त्यावेळेस अमोल कोल्हे यांनी कुठेतरी शांततेची भूमिका घेतली होती. त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना असं म्हटलं होतं की अजित पवार हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते माझे आदर्श आहेत आणि त्यांच्याबाबत ते जर असं बोलले असतील तर ठीक आहे, मात्र मी त्यावर अशी कोणतीही भूमिका घेणार नाही, मी त्यांना कुठला तरी उलट उत्तर देणार नाही अशी भूमिका घेतलेली असताना त्यानंतर जे एक सभा पार पडली, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मेळावा, शेतकरी मेळावा पार पडला, त्या मेळाव्यात मात्र अमोल कोल्हे यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि अजित पवार यांना प्रत्युत्तर दिल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. आणि या सगळ्या घटनाक्रमानंतर आज अजित पवार हे थेट अमोल कोल्हे यांच्या मतदारसंघात दाखल झालेले आहेत. अमोल कोल्हे तर यांना त्यांनी आधी फक्त चॅलेंज दिलं होतं, हे तोंडी चॅलेंज होतं आणि आता त्यानंतर ते ऍक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. काहीच दिवसांपूर्वी त्यांनी अजित पवार इथं दाखल झाले होते, त्यांनी पाहणीच्या दृष्टीनं ते इथं पोहोचलेले होते. मात्र आजचा हा दौरा महत्त्वाचा असणार आहे. आज इथं अजित पवारांचं जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. सध्या अजित पवार हे जुन्नर दौऱ्यावर आहेत, त्यामुळे जुन्नर तालुक्यातलं हे जे राजकीय वातावरण आहे ते सुद्धा आता तापण्यास सुरुवात झालेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर आजच्या या दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण काहीच दिवसांपूर्वी त्यांनी जे अजित पवारांनी कोल्हेंना पाडण्याचा निर्धार केला होता येत्या निवडणुकीत किंवा कोल्हेंविरोधात आपला उमेदवार उभा करण्याचा जो निर्धार व्यक्त केला होता आणि त्यानंतर आता आपण पाहतोय की थेट अजित पवार त्यांच्या मतदारसंघात दाखल झालेले आहेत, इथे शक्ती प्रदर्शन करणार आहेत. त्यामुळे राजकीय इतर यावेळेस काही राजकीय प्रवेश सुद्धा अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात दाखल होण्याची चर्चा सुद्धा आहे. आणि 2 आठवड्यापूर्वी मी जे म्हणाले तेच काही दिवसांपूर्वी शरद पवार हे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा जो कार्यक्रम पार पडला त्या कार्यक्रमानिमित्त शरद पवार सुद्धा जुन्नरच्या दौऱ्यावर आले होते. त्यांचा हा दौरा सुद्धा त्यावेळेस विशेष गाजला होता. स्वतः शरद पवार इथं आले होते. शिवसेना माफ करा, राष्ट्रवादीची फूट पडली त्यानंतर शरद पवार हे महाराष्ट्र दौरा करताना पाहायला मिळतात. आणि त्यानंतर शरद पवार यांनी जे इथं आले होते जुन्नरमध्ये, तो कुठेतरी हा दौरा सुद्धा बराच गाजला होता, चर्चेत राहिला होता. आणि या दौऱ्यात विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक सत्यशील शेरकर हे शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र शेरकर यांनी तशी काही भूमिका जाहीर केलेली नाही. तसंच आता शरद पवार यांच्या या दौऱ्यानंतर काहीच दिवसांनी आपण पाहतोय की पुन्हा आज अजित पवार हे सुद्धा इथं दौरा करतायत. त्यांचा हा दौरा सुद्धा राजकीय दृष्ट्या किंवा आगामी निवडणुकींच्या दृष्ट्या अजित पवार यांचा हा दौरा सुद्धा महत्त्वाचा मानला जातोय. कारण अमोल कोल्हे यांच्या अडचणी अजित पवारांकडून वाढवल्या जातात का किंवा कोल्हेंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून होतोय का, अशा चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. जे अजित पवारांना त्यांनी चॅलेंज दिलं होतं, त्यानंतर त्यांनी इथे येऊन पाहणी केली होती. त्यावेळेस त्यांनी म्हटलं होतं की ही कुठली राजकीय हा दौरा नाहीये, हा फक्त मी इथे येऊन पाहणी केली आहे असं त्यांनी म्हटलं होतं. मात्र आता पुन्हा एकदा त्यांनी आज इथं येऊन शक्ती प्रदर्शन करतायत. थेट अमोल कोल्हे यांच्या मतदारसंघात येऊन अजित पवार आज इथं काय बोलणार किंवा इथं काही टोलेबाजी करणार का, अमोल कोल्हे यांना काही टोलेबाजी करणार किंवा त्यांच्यावर काही निशाणा साधणार का, या सगळ्या दृष्टीनं आजचा अजित पवारांचा हा दौरा महत्त्वाचा वाटू लागलाय. आणि यानंतर आता अमोल कोल्हे यांचा सुद्धा काय भूमिका असणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. अजित पवार हे सध्या अमोल कोल्हे यांच्या होम ग्राउंडवर आहेत आणि इथं अजित पवार यांच्या हस्ते काही विकास कामांचं उद्घाटन होणार आहे. जुन्नरमध्ये अजित पवारांच्या हस्ते हे विकास कामांची उद्घाटन होणार आहेत आणि यावेळेस अजित पवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळतोय. मात्र अजित पवार यांच्या या दौऱ्यानंतर कोणती राजकीय समीकरणं महाराष्ट्राला पाहायला मिळणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. याबाबतच्या ज्या काही अपडेट्स असतील किंवा इतर काही महत्त्वाच्या घडामोडी असतील त्या तुम्ही आमच्या चॅनलवर पाहू शकताय. पाहत राहा mahatalks news.